सियाराम मंडळी, श्री गणेशाय नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. ही बघा माझ्याकडे परदेशात आहेत हा बाप्पांची स्थापना ह्या वर्षी. मी काय केलं माहिती आहे का, माझ्या मुलाचं लग्न होऊन 5 वर्ष झाले. लग्न झाल्यानंतर त्याच्यावरती 2 वर्षामध्ये त्याच्यावर जबाबदारी दिली मी. म्हटलं बाळा आता माझ्या वयाच्या हिशोबाने होणार नाही पुढे पुढे, माझ्याकडे बाप्पांची जबाबदारी याच्या पुढे तुम्ही दोघं स्वीकारा. आणि खरंच सांगतो, माझ्या मुलाने आणि सुनेनी ना एवढी हसत हसत म्हणजे जबाबदारी घेतली ना की चालेल ठीक आहे मम्मा करू आम्ही याच्या पुढे. आणि म्हणून मग त्यांनी ह्या वर्षी गणपतीकडे बाहेरगावी बसवलेत, कारण की मुंबईमध्ये कोणीच नाही आहे. माझे मिस्टर जॉबला याच्यामध्ये आहेत, कतारमध्ये आहेत, आणि मुलगा जॉबला ह्या वर्षी, म्हणजे आम्ही आत्तापर्यंत सगळे एकत्रच होतो 5 वर्ष. मुलगा आत्ता ह्या 4 महिन्यापूर्वी इकडे शिफ्ट झालेला आहे अबुधाबीला. मग त्यांनी हसत हसत जबाबदारी स्वीकारली. असं म्हटलं नाही की मम्मा माझ्याकडनं होणार नाही, मी नाही करणार. का सुनी तशी म्हटली नाही की नाही आई आमच्याकडनं होणार नाही. तर दोघांनी एवढे हसत हसत जबाबदारी घेतली ना बाप्पांची की खूप खुशी खुशीने. आणि खरंच आहे बघा की लवकर आपण मोकळं होणं तेवढं चांगलं की करतो आपण. आम्ही 30 वर्ष, यंदाचं 30 वर्ष झाले बाप्पांना आमच्या, बघा पूर्ण 30 वर्ष झाले. तर आपण करतो आणि नंतर वयाच्या हिशोबाने जर आपल्याकडनं होत नाही ना, मग त्याच्याकरता त्याच जबाबदाऱ्या मुलांवरती सोपवायला शिका की त्यांना पण कळू द्या की काय असतं, कसं करावं लागतं, की त्यांना कळेल ना तेव्हा ते पूर्ण करतील ना त्यांची त्यांची जबाबदारी. ही बघा किती सुंदर डेकोरेशन केलं आहे माझ्या सुनेनी आणि मुलांनी मिळून. हां बघा, आणि बाप्पांची मूर्ती तर तिने अक्षरशः रात्रभर जागून सजवली. पाहू शकता तुम्ही किती सुंदर सजवली आहे बघा ना. हे बघा, पूर्ण रात्रभर जागून तिने एवढी छान मूर्ती सजवली आहे ना, बाप्पाने एवढं छान सजवलंय, खूप सुंदर वाटतंय, खूप म्हणजे खूप सुंदर वाटतंय. कसं वाटतंय सांगा. आणि मी बरोबर केलंय ना, चुकीचं तर केलं नाही ना, की वेळेवरती मुलांवरती जबाबदारी देणं हे चुकीचं तर नाही ना, की आणि त्याकरता मुलांनाही कळतं की नाहीतर मग काही काही बाप असतात की नाही आम्ही करतो, आम्ही बघून घेतो, हे धरून चालतात. नका धरू, वेळेवरती मुलांना पण कळू द्या आणि सुनेला पण कळू द्या की हे घर माझं आहे, की ही जबाबदारी माझी आहे. आणि खरंच महिलांनो लवकरात लवकर मोकळं व्हायचं बघा. आपण खूप 50-50 वर्ष, 30-30, 40-40 वर्ष संसार सांभाळतो, मग ते सुनेला पण कळू द्या ना की आपलं घर आहे, आपली माणसं आहेत, हेच देव आपले आहेत, आपल्याला करणं भाग आहे, त्यांनाही कळू द्या ना. त्याकरता मी ही जबाबदारी माझ्या सुनेवरती दिली आहे. बरोबर केलं ना मी? नक्की मला कमेंट्समध्ये कळवा की मी काही चुकीचं तर केलं नाही ना, की व्यवस्थित आहे ना सगळं. आणि करतात पण मुलं बघा ना, आणि आजकालची मुलं खरंच खुशीने करतात. चला जय.